पनवेल तालुक्यातील नाव्हा गावातील शेतकरी कामगार पक्षाच्या माजी ग्रामपंचायत सदस्य निर्मलाताई ठाकूर, शांताताई म्हात्रे, रमाबाई पाटील यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या स्थानिक पुढाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून शेकडो शेका पक्षाच्या महिलांनी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करण्यात आले. शेलघर येथे रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शेका पक्षाच्या शेकडो महिलांनी महेंद्र शेठ घरत यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करण्यात आले. यावेळी उपस्थित असणारे माजी उपसरपंच किसन गोवर्धन, शैलेश विठ्ठल पाटील, राजेश काळूराम पाटील, संतोष केशव ठाकूर, निलेश हरिचंद्र भोईर, रणजित भगवान पाटील, अक्षय सुरेश ठाकूर, प्रवीण घरत, अजय पाटील, अमरनाथ पाटील, सतनाम सिंग, रमेश पाटील, पंकज पाटील, सदानंद पाटील, संजय भोईर, अजित घरत. यावेळी मोठ्या संख्येने शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
आज काँग्रेस पक्षामध्ये खऱ्या अर्थानं ज्या स्वगृही पुन्हा परत येत आहेत, शांताबाई, रमाबाई, निर्मलाबाई या ॲक्टिव्ह कार्यकर्त्या, खरं तर शिवसेनेतून सुरुवात झाली, अनेक वर्ष त्या काम करत आहेत आणि मधल्या काळात ते काँग्रेसमध्ये सुद्धा बरोबर आल्या, काही कारणामुळे त्या पुन्हा शेतकरी कामगार पक्षामध्ये गेल्या. आज त्या पुन्हा स्वगृही परत येत आहेत, त्यांचं पक्षामध्ये खूप खूप स्वागत करत आहे. गेली 30 वर्ष पाहतोय, अतिशय धडाडीनं लढणाऱ्या या महिला आहेत. अनेक वर्ष महिला मंडळाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे त्यांचं काम जवळून पाहिलेलं आहे आणि त्यांनी काँग्रेस पक्षात येत असताना त्यांना स्वागत करताना एकच सांगेल की काँग्रेस पक्ष हा एक महासागर आहे. काँग्रेस पक्ष हा जनतेची चळवळ आहे. इथं प्रत्येकाला मान सन्मान आहे. महिलांना आणि युवकांना सर्वात जास्त मान सन्मान आहे. पण तुम्हाला या पक्षामध्ये सन्मान देण्याचं काम आमचे नेते किसन पाटील साहेब करतील. शैलेश जे अध्यक्ष आहेत गावचे आपले काँग्रेसचे, राजेश असतील, हे सर्व सहकारी आणि आमच्या महिला ग्रामपंचायत मेंबर, जे सर्व महिला मंडळाच्या सदस्य ज्या आहेत त्या तुम्हाला सन्मानाची वागणूक देतील आणि निश्चितपणे पक्ष बळकट करण्यासाठी नाव्हा भागामध्ये नाही तर तुम्ही बाकी गावांमध्ये सुद्धा फिरला पाहिजे. तुमचा ॲक्शन चांगला आहे आणि त्या पद्धतीनं पक्ष वाढवण्याचं काम आपण कराल. मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपलं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक अभिनंदन करतो की आपण या पक्षामध्ये आलेला आहे आणि आपला सन्मान राखण्याचा शब्द दिला.